स्वामी समर्थ. तुमच्या घरी बरकत येण्यासाठी रोज हे काम करा. अनेक वेळा अनेक प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करून यश मिळत नाही आणि संपत्ती येत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मकता ऊर्जेचा अतिरेक किंवा द्वेष आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असताना बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपण या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मकतेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत हे जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्या राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. एक, कोणत्याही शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मकता ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यात एकदा कापूर जाळावा. असे केल्याने आर्थिक सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने घरातील अन्नाचे आहार धरून राहते. क्रमांक दोन, संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यात दोन लवंग टाका. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांसह पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता, तवा गरम झाल्यावर त्यात थोडे दुधाचे थेंब शिंपडावे. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबत पहिली भाकरी गाईला खायला द्या. या रोटीमध्ये पिठाच्या गोळासोबत थोडा गूळ किंवा साखर टाकू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती हो सुख समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्षा लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तिथे अलक्ष्मी वास करते आणि गरिबी तिला सोडत नाही. क्रमांक तीन, जेवणाचे ताट नेहमी चटईवर किंवा टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवणानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका आणि गरिबी तिला सोडत नाही. क्रमांक तीन, जेवणाचे ताट नेहमी चटईवर किंवा टेबलावरच ठेवा. टेबलाखाली कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडी ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियासह बसून करावे.
जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात आणि दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न खावे. यामुळे राहू शांती मिळते आणि कधीही अन्न खाऊ नये. सकाळी धूळ भरल्याशिवाय किंवा चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्टा हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. क्रमांक चार, ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे ती कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. बेड खाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य कोपरा आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावेत. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतर एखाद्याने ते कापडाने कोरडे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. करिअरमध्ये स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणूनच ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे तसेच भिंतीचा रंग असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडे, पश्चिमेकडे आणि उत्तरे दक्षिणेकडे असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. क्रमांक पाच, घरातील स्त्रिया आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमचा शर्ट किंवा पॅन्टचा खिसा फाटला असेल तर ते दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलण्याने ते आणखी वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढवू ठेवू नका. सर्व छिद्रे दररोज सकाळी, संध्याकाळी आणि रात्री तीन वेळा पाण्याने धुवा. क्रमांक सहा, घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्या. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्राशी संपर्क साधून पूजा करावी. कोणाच्या कुंडलीनुसार घरी पूजा करणे हानिकारक असते. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांची मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतेचे दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्याचे चेहरे समोरासमोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीचा एक गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादी नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची वात किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवदेवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे. सात, संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने या काळात खालील गोष्टी करू नये असे सांगितले जाते. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे अशुभ आहे.
रागावणे, शाप देणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्रांचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. आणि एक गोष्ट आहे, वरील नियमांचे पालन न केल्याने बरकत निघून जाते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे आणि अभौतिकचे ज्ञान नसणे. अशा विविध त्रासातून तीच व्यक्ती श्रीमंत झाली तरी त्यांचे पैसे हॉस्पिटल, तुरुंग आणि मानसिक रुग्णालयामध्ये खर्च होत असतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजीकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी. दररोज हनुमान चालिसा म्हणावा. पाच मंगळवार वडाच्या पानावर चा दिवा लावावा आणि मंदिरात ठेवावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि ग्रहस्थिती सुधारेल आणि मग धन कमाईचा मार्ग खुला होईल. आठ. घरातील वास्तुशास्त्रानुसार ठेवा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. दररोज हरी हरिपूजा. घराबाहेर स्वस्तिक बनवा आणि त्यात कुंकुम आणि हळद घाला आणि दिव्याने आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याचे रोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावले जातात, त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षता अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे आगमन होईल. नऊ. पिंपळात देवाचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यातून काळे तीळ, दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. त्याने मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास हळूहळू अशुभ दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावावा. मग घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. त्यामुळे आर्थिक लाभासोबतच प्रत्येक वाईट काम दूर होईल. लक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकू तिलक लावावे. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळ कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूरचा तुकडा न जळता तिथे ठेवा. कापूर हा सुगंधी पदार्थ असून त्याच्या ज्वलनाने वातावरण सुगंधित होते. कापूर लावल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतात. दहा. लक्ष्मी आणि कुबेर देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील लटकवू शकता. केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटापासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फिश जॉईंट पेंटिंग देखील मिळवू लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापित केल्याने धन समृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून त्यात तांब्याचे नाणे टाकावे. आता त्यावर आंब्याची पाने टाका आणि नारळ वर ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. स्वामी भक्तांनो, जर हा उपाय खूप उपयुक्त आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्र परिवारात शेअर करा. संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.